नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 3 जुलैच्या भागामध्ये मित्रांनो, नंदिनी डोळ्यामध्ये पाणी घेऊनच आपल्या पर्समधून डिवोर्स पेपर्स काढते आणि ते घेऊन जाऊन जीवाच्या समोर धरते. तर तेव्हा जिवा त्या डिवोर्स पेपरकडे बघतो आणि त्याच्या पायाखालची तर जमीनच सरकते आणि त्यानंतर तो त्या पेपर्सवरचं आपलं नाव वाचतो आणि ते वाचल्यानंतर तर त्याला काही कळेनासंच होऊ लागतं. तर जिथे नंदिनीचं नाव असतं तर तिथे नंदिनीने ऑलरेडी सहीसुद्धा केलेली असते. तर दुसरीकडे सुद्धा मित्रांनो, आता पार्थ टेबलवरचा डिवोर्स पेपर आपल्या हातामध्ये घेतो आणि त्यानंतर तो काव्यासमोर जाऊन अगदी नंदिनीप्रमाणेच तो डिवोर्स पेपर काव्याच्या समोर सुद्धा धरतो आणि तेव्हा काव्या मात्र पार्थच्या नजरेत बघत असते आणि त्यानंतर डिवोर्स पेपर्सकडे बघितल्यानंतर तिचे डोळे मोठेच होतात. तर तेव्हा पार्थच्या डोळ्यामधून तर पाणी येत असतं आणि आता काव्या पार्थच्या डोळ्यामध्ये बघू लागते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे जीवाला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि अगदी पार्थप्रमाणेच नंदिनीच्या डोळ्यामधून सुद्धा खूप पाणी येत असतं. तर इकडे नंदिनीने आणि इकडे पार्थने त्यांच्या मनाविरुद्धच ते डिवोर्स पेपर तयार करून आणलेले असतात आणि त्या दोघांना त्यांनी दिलेले असतात. तर आता इकडे जीवा नंदिनीला विचारतो की अगं नंदिनी, हे काय आहे? तर तेव्हा नंदिनीसुद्धा त्याला सांगते की जे तुमच्या नजरेसमोर आहे ना तेच आहे हे, आणि सांगते की हे डिवोर्स पेपर्स म्हणजे ना मी तुम्हाला आपल्या या लग्नाच्या बंधनामधून मोकळं करण्यासाठी उचललेलं पहिलं पाऊल आहे. आणि ते ऐकल्यानंतर जीवाचे कान सुन्नच होऊन जातात आणि तो धक्क्यानेच तिच्याकडे बघत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते की काय झालं, तुम्हाला तर हेच हवं होतं ना? तर आता इकडे पार्थसुद्धा काव्याला सांगू लागतो की जे जे तुम्हाला हवं आहे ना ते ते तुम्हाला देणं हे नवरा म्हणून माझं कर्तव्य आहे. म्हणजे ना जोपर्यंत मी तुमचा नवरा आहे ना तोपर्यंतच, त्यानंतर नाही. आणि आपल्या या लग्नाच्या 1 महिन्यामध्ये ना तुम्ही माझ्याकडून काहीच नाही मागितलं हो, ना कुठला हट्ट केला, ना कुठली वस्तू मागितली, ना कुठलं वचन मागितलं तुम्ही माझ्याकडून, असं तो सांगत असतो. तर तेव्हा काव्या मात्र थक्क होऊनच त्याच्याकडे बघत असते आणि तिला तर खूपच त्रास होत असतो. तर आता इकडे नंदिनी जीवाला म्हणते की वचनं तर काय, लग्नामध्ये ना गुरुजींनी सांगितली होती, आपण ना फक्त माना डोलावल्या होत्या, कुठल्याही वचनांना निभवण्याची सक्ती ना मी केली ना तुम्ही सुद्धा मानली. पण मला एक कळालं नाही की याआधी जेव्हा संकटं आली ना त्यावेळी तुम्ही माझ्यासाठी का लढलात जीवा? खरं तर ना त्या पोलिसांना सुद्धा तुम्ही सांगितलं होतं की मी तुमची बायको आहे, आपल्यामधलं नवरा बायकोचं नातं ना तुम्ही सगळ्यांच्या समोर कबूल केलेलं होतं, असं ती सर्व काही सांगत असते. तर तेव्हा जीवा मात्र काही न बोलता एकसारखा तिच्याकडेच बघत असतो. तर आता इकडे पार्थ सुद्धा काव्याला सांगत असतो की हे जे काही आहे ना ते आमच्या नवरा बायकोमधलं आहे असं म्हणून तुम्ही नातं ॲक्सेप्ट केलेलं होतं. म्हणजे ना मला असं वाटलं होतं फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, पण तो ना माझा सगळ्यात मोठा गैरसमज ठरला हो. तरी मी ठरवलेलं होतं की तुम्हाला जिंकून दाखवेन, तुम्हाला आनंद मिळावा असं वागून दाखवेन मी, असं सगळं काही मी ठरवलेलं होतं. असं तो सांगत असताना त्याच्या डोळ्यामधून खूपच पाणी येत असतं मित्रांनो. आणि काव्या एकसारखीच त्याच्या डोळ्यामध्ये बघत असते आणि तिचासुद्धा ऊर भरून आलेला असतो. तर आता इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते की माझा आनंद मी तुमच्यात शोधला, मला वाटतं हे माझं चुकलंच, माझा आनंद तुमच्यावरती अवलंबून आहे हे तुमच्या लक्षात आलं आणि त्याचं बर्डन तुम्हाला आलेलं होतं. मला खुश करण्याचं ओझं उगाचच मी तुमच्यावरती टाकलं जीवा, पण आता यापुढे नाही. माझ्या आनंद निवासमध्ये जरी अशी केस आली ना तरीसुद्धा त्या मुलींना मी आवर्जून सांगणार आहे, आपल्या सुखाची आपल्या आनंदाची जबाबदारी ना तुम्ही दुसऱ्यांच्यावरती टाकू नका, असं मी त्या मुलींना आवर्जून सांगणार आहे. समोरच्याच्या एका नकारावरती कोमेजून जायची काही एक गरज नाही, तुमच्या फुलण्यावरती ना तुमचा हक्क असू द्यात असं मी त्यांना सांगणार आहे. पण मी ना हे विसरलेच, ते चुकलंच माझं, नाही का जीवा? तुम्हाला वाटत नाही का चुकलंच आहे माझं, असं ती विचारत असते. तर तेव्हा मात्र जीवा थक्क होऊनच तिच्याकडे बघत असतो आणि त्यानंतर अखेर ते डिवोर्स पेपर तो आपल्या जड हाताने आपल्या हातामध्ये घेतो आणि त्या डिवोर्स पेपरकडे बघत राहतो आणि त्यानंतर तो परत एकदा नंदिनीच्या नजरेत बघतो. तर तेव्हा नंदिनीचे डोळे मात्र पाण्यानेच भरलेले असतात. तर आता इकडे पार्थसुद्धा काव्याला म्हणतो की आई नेहमी म्हणते काव्या की समजा आपल्याकडे 2 लिटर पाणी असेल समोरच्याला द्यायला आणि समोरच्याकडे फक्त ओंजळच असेल ना घ्यायला, तर आपण दिलेलं पाणी सगळं पाणी त्याला झेपत नाही, ते पाणी वाहून जाणार आणि वायासुद्धा जाणार. आणि वर ना समोरचा हेच म्हणणार की इतकं द्यायची काय गरज होती, बरोबर आहे ना काव्या? समोरच्याला ना इतकंच दिलं पाहिजे की जितकी त्याची घ्यायची कुवत आहे. तुमची तहान 4 थेंब पाण्याची होती काव्या, आणि मी ना अगदी ढगफुटीसारखा बरसत राहिलो, असं तो सांगत असताना मित्रांनो त्याच्या डोळ्यामधून घळाघळा पाणी येतच असतं आणि काव्या मात्र धक्क्यानेच त्याच्याकडे बघत असते. तर आता पार्थ मात्र दुसरीकडे बघू लागतो आणि आपले अश्रू सावरू लागतो. पुढे तो म्हणतो की असो, हे पेपर्स आहेत, माझी सही मी केलेली आहे, तुम्ही आता विचार करा आणि सही पण करा, असं सांगून तो आता डिवोर्स पेपर्स काव्याच्या हातामध्ये देत असतो. तर तेव्हा आता काव्यासुद्धा रडू लागते आणि त्याच्याकडे बघू लागते आणि परत त्या डिवोर्स पेपरकडे बघते. तर त्या डिवोर्स पेपरवरती पार्थने खरोखरच सह्या केलेल्या असतात आणि अखेर काव्या तो डिवोर्स पेपर आपल्या हातामध्ये घेते आणि तिच्या डोळ्यामधून सुद्धा खूप सारं पाणी येऊ लागतं.
तर त्यानंतर ती त्या डिवोर्स पेपर्सकडं बघते आणि परत पार्थच्या नजरेमध्ये ती बघू लागते. तर आता इकडे नंदिनी जीवाला म्हणते की मला तर वाटते की आता तुम्ही विचार करण्या इतपत सुद्धा वेळ नाही घेणार आणि असो, तुम्हाला जे हवं आहे ना ते या पेपर्सवरती आहे, पुढच्या 7 दिवसांच्या आत ना तुम्ही याच्यावरती सही करा, असं सांगून ती आता जीवाला अल्टिमेटम देते. तर तेव्हा जिवा मात्र काही न बोलताच तिच्याकडे बघत असतो आणि एकदा त्या डिवोर्स पेपरकडे सुद्धा बघत असतो. आणि मित्रांनो, त्यानं तर मूव्ह ऑन व्हायचा निर्णय घेतलेला असतो आणि इकडे नंदिनीने मात्र त्याच्याकडे पाठ फिरवलेली असते आणि तो आता फार मोठ्या कोड्यात पडलेला असतो. तर आता इकडे पार्थ सुद्धा काव्याला सांगतो की 7 दिवसानंतर ना आपण कोर्टामध्ये जाऊयात आणि हे नातं ना संपवून टाकूयात, असं तो एकदम जड मनानेच तिला सांगतो. आणि ते सांगत असताना मात्र त्याच्या तोंडातून शब्द अडकळत अडकळतच फुटत असतात. आता वाटते आई उगाचच म्हणायची की लग्नानंतर होईलच प्रेम, असं तो सर्व काही काव्याला सांगत असतो. तर काव्या अजूनसुद्धा काही न बोलता त्याच्याकडेच बघत असते. तर आता इकडे नंदिनीसुद्धा जीवाला म्हणते की आता यापुढे कोणीसुद्धा म्हणणार नाही की लग्नानंतर होईलच प्रेम, असं तिने सुद्धा म्हटल्यानंतर आता जीवासुद्धा एकसारखाच तिच्याकडे बघू लागतो आणि त्याला तर काही कळेनासच होत असतं आणि त्याला ज्या गोष्टीची भीती असते नेमकी तीच गोष्ट आज त्याच्या बाबतीत घडलेली असते. आणि इकडे काव्याच्या बाबतीत सुद्धा नेमकं तेच घडलेलं असतं, पण काव्याने मात्र डिवोर्सची मागणी केलेलीच असते. आणि आता प्रत्यक्षात जेव्हा तिला डिवोर्स मिळालेला असतो, म्हणजे पार्थने समोरून तसा अप्रोच केलेला असतो, तर तिला मात्र खूपच त्रास होत असतो. आणि आता पार्थ रडत रडतच तिच्यासमोरून तिथून निघून जातो. आणि इकडे सुद्धा मित्रांनो अगदी सेम नंदिनी सुद्धा रडत रडतच जीवाच्या समोरून बाहेर निघून जाते. आणि इकडे काव्या आता मागे वळून पार्थकडे, तिथून निघून जात असलेल्या पार्थकडे बघू लागते. आणि इकडे जीवा आता त्या डिवोर्स पेपर्सकडे बघत असतो आणि तेव्हा त्याला नंदिनीचे शब्द परत आठवू लागतात. ती म्हणालेली असते की हे डिवोर्स पेपर्स म्हणजे तुम्हाला मी या लग्नामधून मोकळं करण्यासाठी उचललेलं ना पहिलं पाऊल आहे. तर आता इकडे काव्याला सुद्धा पार्थचे शब्द आठवू लागतात. पार्थ म्हणालेला असतो की माझी सही मी केलेली आहे, आता तुम्ही विचार करा आणि तुमची सुद्धा सही करा. तर आता जीवाला नंदिनीचे शब्द परत आठवू लागतात. ती म्हणालेली असते की तुम्हाला जे हवं आहे ना ते याच्यावरती लिहिलेलं आहे, पुढच्या 7 दिवसात तुम्ही विचार करा आणि याच्यावरती सही करा, असं तिने सांगितलेलं असतं. आणि आता जेव्हा त्या डिवोर्स पेपरवरती बघतो तर नंदिनीने त्याच्यावरती सहीसुद्धा केलेली त्याला दिसत असते.
आणि ते तो एकसारखंच त्या सहीकडे बघत असतो आणि आता त्याच्या डोळ्यामधून खूप सारं पाणी येऊ लागतं. आणि आता मित्रांनो, त्याच्या डोळ्यासमोरून त्याने नंदिनीसोबत घालवलेले प्रत्येक क्षण जाऊ लागतात. ज्यावेळेस त्याला लागलेलं असतं, म्हणजे ज्यावेळेस त्याला भाजलेलं असतं, त्यावेळेस नंदिनीने त्याला शर्ट घातलेला असतो आणि त्याच्या शर्टची बटन ती लावत असते, तो क्षण आठवतो. तर त्यानंतर तो नंदिनीला आपल्या बाईकवरून घेऊन चाललेला असतो, तो क्षणसुद्धा आठवतो. आणि त्यानंतर त्याने रडत रडतच नंदिनीला मिठी मारलेली असते, तो क्षणसुद्धा आता त्याला आठवतो. तर आता इकडे काव्याच्या बाबतीत सुद्धा अगदी सेम घडू लागतं. काव्याला सुद्धा पार्थसोबत घालवलेले एक एक क्षण तिच्या नजरेसमोरून जाऊ लागतात. वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी तिचा पदर खाली गेलेला असतो, तर तेव्हा पार्थने आपल्या हाताने तिचा पदर परत वरती केलेला असतो, तो क्षण आता तिला आठवत असतो. आणि त्यानंतर पार्थने तिला टॉवेल दिलेला असतो आणि मी आहे तुमच्यासाठी असं सांगितलेलं असतं, तो क्षणसुद्धा तिला आठवतो. आणि त्यानंतर पार्थने स्वतःच्या हाताने तिच्यासाठी फ्रूट सलाड बनवून आणलेलं असतं, तो क्षणसुद्धा आता तिला आठवतो. आणि ती मात्र एकसारखं त्या डिवोर्स पेपर्सकडे बघत असते. आणि मित्रांनो, आता इथे माजला माजला हा कल्लोळ हे बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये गाणं लावलेलं असतं. आणि खरोखरच आता या दोघांच्या आयुष्यामध्ये सुद्धा फार मोठा असा कल्लोळ माजलेला आहे आणि या दोघांना सुद्धा फारच मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या आवरून तयार झालेली असते आणि तिने सगळ्यात पहिल्यांदा अनिशाला फोन लावलेला असतो आणि ती अनिशाला सांगत असते की अगं हो अनिशा, मी तुला सांगते ना, मी पार्थना डिवोर्ससाठी विचारलेलं नाही, तर पार्थने मला डिवोर्ससाठी विचारलेलं आहे. तर तेव्हा अनिशाला सुद्धा ते ऐकल्यानंतर धक्का बसतो आणि ती म्हणते की अगं काय बोलत आहेस तू हे काव्या, अगं बोल ना गं काव्या, अगं परवाच तर ना ते तुझ्यासाठी रेड वेल्वेट पेस्ट्री घेऊन आलेले होते ना, आणि काल परत डिवोर्स पेपर्स घेऊन आलेत. How is possible काव्या, अगं काय डोक्यावरती पडलेले आहेत का ते? तर तेव्हा काव्या तिला सांगते की अगं अनिशा, ते नाही डोक्यावरती पडले, मी डोक्यावरती पडलेले होते. तर तेव्हा अनिशाला काही कळत नाही आणि ती विचारते की अगं काव्या, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे? तर तेव्हा काव्या तिला सांगू लागते की अगं मामा मामी काल आले होते ना आणि ते जे काही बोलले ना त्यामुळे माझी चिडचिड होत होती आणि अगं मी सैरभैर झाले होते ना, म्हणून मीच त्या डिवोर्स लॉयर्सना ना फोन केलेला होता. तर तेव्हा अनिशाला मात्र काही कळेनासंच होऊ लागतं आणि ती काव्याला म्हणते की अगं काव्या एक मिनिट, अगं मला काही कळना झालेलं आहे, पण तू मला म्हणाली होतीस ना, असं ती बोलतच असतं. तर तेव्हा काव्या तिला थांबवते आणि म्हणते की अगं अनिशा, माझं बोलणं पूर्ण तरी होऊ देत ना, अगं मला बोलू दे गं अनिशा. तर तेव्हा अनिशा म्हणते बरं ठीक आहे आणि बोल लवकर, आता माझी उत्सुकता खूपच वाढत आहे. तर तेव्हा काव्या तिला सांगू लागते की अगं अनिशा, मी जेव्हा ना त्या डिवोर्स लॉयर्सना फोन केला होता ना, तर तेव्हा ते कामासाठी ना पार्थच्या समोरच बसलेले होते. आमचं बोलणं चालू होतं ना तेव्हा ते सगळं पार्थना कळालं असं म्हणून ती आता जोरजोराने रडू लागते आणि पुढं काही बोलण्याची तिच्यात ताकदच उरत नाही. तर तेव्हा अनिशा म्हणते, अगं काव्या, म्हणजे पार्थना कळालं की तुलाच त्यांच्यापासून डिवोर्स हवा आहे. अरे वा वा, काय योगायोग जुळून आलेला आहे ना काव्या तुझ्या आयुष्यामध्ये. ग्रेटच आहेस तू आणि तुला तर ना फटकेच दिले पाहिजेत काव्या. अगं काय करून ठेवलेलं आहेस तू हे काव्या? तर तेव्हा काव्या तिला म्हणते की अगं अनिशा, मी काय करू आणि मला सांग मी काय केलेलं आहे अगं. बर त्यांना सॉरी म्हणायला ना मी लगेच इकडे घरीसुद्धा आले. अगं अनिशा, ते माझ्यामुळे खूप हार्ट झालेले आहेत ग, खूप हार्ट झालेले आहेत ते. आणि मी आल्या आल्या ना त्यांना सॉरी म्हणणार होते, पण त्यांनी ना माझ्या हातामध्ये सरळ डिवोर्स पेपर्स देऊन टाकले. तर ते ऐकल्यानंतर अनिशाला मात्र धक्काच बसतो आणि ती म्हणते की बाप रे, मग आता पुढे तू काय करायचं ठरवलेलं आहेस काव्या? तर तेव्हा काव्या तिला माहिती नाही असं म्हणते. तर अनिशा तिला म्हणते की अगं माहिती नाही म्हणजे काय, हे काय बोलतेस तू, हे काय उत्तर आहे काव्या? अगं तुला पार्थना हर्ट केल्याचा गिल्ट आलेला आहे आणि त्यांनी तुला स्वतःहून डिवोर्स पेपर्स आणून दिले म्हणून तुला शॉक बसला. याचा अर्थ तुला हा डिवोर्स नको आहे ना, बरोबर आहे ना माझं? असं तिने विचारल्यानंतर आता इकडे काव्या रडायचीच थांबते आणि तिला काही कळेनासंच होऊ लागतं आणि ती एकदम शांतच होऊन जाते. तर अनिशा तिला म्हणते, अगं काव्या काय विचारते मी, बोल ना काहीतरी, आणि आता तुला पार्थकडून डिवोर्स नको आहे ना, असं ती आनंदातच काव्याला विचारत असते. तर आता काव्या तिला सांगू लागते की अगं अनिशा, पार्थसोबत माझा काही इश्यू नाही आहे गं, अगं खूप चांगलेच आहेत ते. त्यांना मी याच्या अगोदर ना क्लासमध्ये किंवा कॉलेजमध्ये कुठेही भेटले असते ना तर आम्ही मजाच केली असती गं. पण ते कितीही चांगले असले ना तरीसुद्धा माझा प्रॉब्लेम हा आहे की मी त्यांना ना नवरा म्हणून ॲक्सेप्ट नाही करू शकत. आणि मुळात ना मला हा डिवोर्स हवा होता कारण मला हे लग्न नको होतं. तर तेव्हा आता अनिशा तिला म्हणते, ओके म्हणजे तुला पार्थ नको आहे असं काही नाही आहे ना, अगं तुला हे लग्न नको आहे बरोबर आहे ना, असं तिने विचारल्यानंतर आता काव्या परत कोड्यात पडते. तर अनिशा तिला म्हणते, अगं बोल ना काव्या, मी काहीतरी विचारत आहे तुला आणि हे बरोबर आहे ना काव्या? तर तेव्हा काव्या परत शांत होते आणि तिला तिचं तिचंच काही कळत नसतं. तर आता इकडे अगदी अनिशाप्रमाणेच मिथुन काका जीवाकडे आलेला असतो, म्हणजे जीवानेच त्याला बोलवून घेतलेलं असतं. तर आता मिथुन काका जीवाला म्हणतो की काय बरोबर आहे काय चूक आहे हे ना तर तुला कळायचंच बंद झालेलं आहे जीवा. अरे नंदिनीसारख्या मुलीला ना तुझा वेडेपणा झेपला नाही, तिने सुद्धा हात टेकले तुझ्यासमोर, म्हणजे बघ तू काय करून बसलेला आहेस ते. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे कळतंय रे, सगळं कळतंय मला, नंदिनी प्रचंड चांगली मुलगी आहे, मला ना कधी कधी असं वाटतं ना की मी ना तिला डिझर्वच करत नाही, मी ना अरे कोणालाच डिझर्व करत नाही, ना नंदिनीला ना काव्याला, असं तो म्हणत असताना आता मिथुन काका त्याच्यावरती चांगलाच भडकतो आणि म्हणतो की अरे बोंबल, अजून बोंबल, असं म्हणून तो तिथून तडक उठतो आणि जाऊन दरवाजाच बंद करतो आणि त्याला म्हणतो की तुझं असं झालं आहे ना की काय सांगू कोणाला आणि सुख नाही जीवाला. अरे माईक आणून देऊ का तुला, त्याच्यावर बोंबल तू. आणि काव्याची नाव घ्यायची काय गरज आहे का आता? अरे तिचं नाव घेतल्याशिवाय ना तुझा तर दिवसच जात नाही. अरे फार्म हाऊसवरती आपलं बोलणं झालं ना, मी तुला म्हणालो होतो ना, अरे जीवा तुला काय पाहिजे आहे ते बोल, काय करायचं ते सांग. तू काय म्हणालास की तुला नंदिनीला दुखवायचं नाही. अरे बिचाऱ्या त्या नंदिनीच्या हातून चुकून तो हँडबॉल फुटला. अरे किती ओरडलास तू तिच्यावरती. बरं आपलं ठरलेलं होतं ना जीवा की काव्याचा विचार करायचा नाही, काव्याचा विषय सोडून द्यायचा, ठरलं होतं ना आपलं. मग ते हँडमोल्ड तुटल्यामुळं तुझ्यात एवढा का फरक पडावा, सांग ना मला. अरे तुझ्या अशा वागण्यामुळं ना ती बिचारी नंदिनी दुखावली, म्हणूनच तुझ्या हातात तिने डिवोर्स पेपर्स ठेवले, कळालं का तुला? आणि बोल आता काय करणार आहेस, बोल ना तू, असं तो म्हणत असताना आता जीवा धक्क्यानेच त्याच्याकडे बघतो आणि आत्ता त्याच्या ती चूक लक्षात आलेली असते. तर तेव्हा मिथुन काका परत त्याला म्हणतो अरे बोल ना, बोल की काहीतरी. तर तेव्हा जीवा आपल्या जागेवरून उठूनच उभा राहतो आणि तोंड फिरून बाजूलाच तो जातो. तर तेव्हा मिथुन काकासुद्धा रागारागात उठतो आणि त्याला परत आपल्या बाजूने वळवून, शांत का बसलेला आहेस तू, बोल काहीतरी. अरे जेव्हा बोलायचं होतं तेव्हा बोलला नाहीस म्हणून काव्याला गमावून बसलेला आहेस तू. अरे आता परत तीच चूक करू नकोस, नंदिनीला गमवू नकोस, मी तुझ्या पाया पडतो, असं म्हणून तो चक्क त्याच्यासमोर हातच जोडतो. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो की अरे हो, पण मला कळत नाही आता मी काय करू ते, तू सांग मला मी काय करू. तर तेव्हा मिथुन काका त्याला म्हणतो काहीही कर जीवा, काहीही कर, पण ना नंदिनी तुझ्या आयुष्यामधून आणि या घरामधून जाता कामा नये, कळलं का तुला? काहीही कर, नाक घास, पाया पड, दंडवत घाल, काहीही कर. अरे तिच्यासारखी सोन्यासारखी मुलगी ना तुला मिळणार नाही जीवा. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे हो, पण आता ना तिलाच माझ्याबरोबर राहायचं नाहीये. तिने ना अशी समजूत करून घेतलेली आहे की मला ना माझं जुनं प्रेम विसरायचंच नाहीये आणि आता ना मी तिला कितीही समजवायचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा तिला असंच वाटणार आहे की मी ना तात्पुरती मलमपट्टी करत आहे. तर तेव्हा आता मिथुन काका त्याला विचारतो की कितीही सांगितलं म्हणजे काय, असं कितीसं समजावून सांगितलेलं आहेस तू तिला, सांग ना कितीसं सांगितलेलं आहेस तू तिला समजावून. आणि आता ना ती त्याच्यावरती काय म्हणेल, किती बोलेल याचा विचार करू नकोस, हे सगळं डोक्यातून काढून टाक. जा डायरेक्ट तिच्यासमोर जाऊन बस, बसायला दिलं नाही ना तर उभा राहा आणि सगळं काही तिला तुझ्या मनामधलं सांग आणि तिला म्हण अगं बाई मी तुझा विचार करतोय, मला जरा वेळ दे, कळालं का तुला? तर तेव्हा आता जीवा एकदम धक्क्याचंच वाक्य मिथुन काकाला म्हणतो, अरे पण मी तिचा विचार करतच नाहीये ना, अरे मी नाहीये करत तिचा विचार, आणि हे तिला चांगलंच माहिती आहे, तिला ते दिसतंय, कळतंय तिला हे, आणि तिला दिसतंय माझ्या बॉडी लँग्वेजवरून हे सगळं काही. मला तिला अरे गमवायचं नाहीये, पण मला ना थोडा वेळ हवा आहे काव्याला विसरायसाठी. तर आता हे सगळं ऐकल्यानंतर मिथुन काकाच्या डोक्यावरचं छप्परच उडून जातं तो त्याला म्हणतो की अरे आता हे सगळं ऐकून ना माझ्या मेंदूला गळू व्हायची वेळ आलेली आहे. अरे डोकं ठिकाणावर आहे का रे तुझं? एकीकडे म्हणतोस नंदिनीचा विचार करत नाही, दुसरीकडे म्हणतोस काव्याला विसरायसाठी वेळ पाहिजे. याच्यात मी विसरलो मी कोण आहे ते. अरे तुझं नेमकं म्हणणं काय आहे का? तुला आयुष्यभर या फुलावरून त्या फुलावरती उड्या मारत बसायचं आहे का तुला? तर तेव्हा जिवा त्याला म्हणतो अरे मला कळते काका, मी भले तिचा विचार करत नसेन पण ना मी जाऊन तिच्याशी बोलणार आहे, सगळं काही सांगणार आहे मी तिला. असं त्यानं म्हटल्यानंतर आता परत मिथुन काकाला शॉक बसतो. आणि मित्रांनो आता बहुतेक जिवा त्याच्याबद्दल आणि काव्याबद्दल सगळं काही सत्य नंदिनीला सांगायच्या तयारीत असतो. तर आता इकडे काव्या अनिशाला म्हणत असते की खूप दुखावलेलं आहे ग मी त्यांना, सॉरी तर मला त्यांना म्हणायचंच आहे अनिशा. तर तेव्हा अनिशा तिला सांगते की अगं म्हण ना तू सॉरी म्हण, हात जोड, पाया पकड, काय हवं ते कर तू. तर तेव्हा काव्या तिला म्हणते अगं अनिशा निदान तू तरी ना माझ्याशी असं बोलू नकोस ना गं प्लीज. तर तेव्हा अनिशा तिला म्हणते की अगं मग काय करू, तुझं मूर्खासारखं बोलणं मी ऐकत राहू का? आणि अगं आत्ता सॉरी म्हणावंसं वाटतंय का तुला? अगं अगदी अगोदर ना सपासप वार करायचे आणि नंतर भरभरत्या रक्तावरती तूप लावायला यायचं, आणि आता तू हे जे काही सॉरी म्हणायचं ठरवलेलं आहेस ना ते तरी तुला जमते का बघ. असं सर्व काही बोलून ती मित्रांनो फोनच कट करून टाकते आणि ती काव्यावरती खूपच चिडलेली असते. तर इकडे मात्र काव्या अगदी शांतच झालेली असते आणि तिला अजूनसुद्धा काही कळत नसतं की काय करावं ते. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे काव्या पार्थ समोर येते आणि पार्थला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर जीवासुद्धा इकडे नंदिनी समोर येतो आणि नंदिनीला म्हणतो की नंदिनी मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. तर तेव्हा काव्यासुद्धा पार्थला म्हणते की माझ्या ना पास्टबद्दल तुमच्यासोबत मला बोलायचं आहे. असं तिने म्हटल्यानंतर पार्थला मात्र धक्काच बसतो आणि तो धक्क्यानेच तिच्याकडे बघू लागतो. तर आता इकडे जीवासुद्धा नंदिनीला म्हणतो की तुला ऐकायचं होतं ना नंदिनी की ती मुलगी कोण आहे ते, मग मी आता सांगायला तयार आहे तुला की ती मुलगी कोण आहे ते. तर आता जीवानं असं म्हटल्यानंतर नंदिनीसुद्धा धक्क्याने जीवाकडे बघू लागते. तर मित्रांनो आता जिवा आणि काव्या त्यांच्या पास्टबद्दल पार्थ आणि नंदिनीला सांगणार का हे येणाऱ्या काही एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच. तर पुढील अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.